नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही केलेले लाईक्स, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब यासाठी खूप खूप धन्यवाद. जेव्हा एखाद्या व्हिडिओला विलंब होतो त्यावेळेला तुमचे आलेले कॉल्स किंवा आवर्जून तुम्ही केलेला कन्सर्न यासाठी खूप खूप धन्यवाद. युनिवर्स तुमचे सुद्धा खूप आभार. आणि खरंच माझ्या या कार्याचं चीज होताना दिसतंय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. नवी दृष्टीचा आजचा विषय आहे मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलते. हो, आपल्या समस्येचे समाधान आपल्याच हातात असते. ही समस्या त्याच्या समाधानासोबतच निर्माण होत असते. मी आजपर्यंत एक गोष्ट शिकले किंवा समजले म्हणायला हरकत नाही आहे. माझ्यापेक्षा त्या परमेश्वराचा विश्वास माझ्यावर अधिक दिसला आणि ही गोष्ट जेव्हा मला कळली किंवा समजली, मी स्वतःवर शंका घेणंच बंद केलं. कोणत्याही समाधानासाठी रडत बसण्यापेक्षा किंवा इतरांना दोष देण्यापेक्षा किंवा इतरांना सांगत बसण्यापेक्षा मला ही परिस्थिती किंवा माझ्यासोबतच का हे प्रश्न आपोआपच थांबले. आता माझं लक्ष केवळ असलेल्या समा समस्येच्या समाधानावर असते. मी काय केले म्हणजे किंवा कशा प्रकारे केले म्हणजे हा प्रश्न सुटेल व त्यासाठी समस्या उद्भवण्याचे मूळ कारण काय आहे आणि ते कसे नष्ट करायचे यावरतीच माझा नेहमी जोर असतो. ना की मी कधी हे पाहत की हे कसे होईल, का होईल, कोणामुळे झाले, कसे झाले, अजिबात नाही. बघा, मनस्थिती बदलली की परिस्थितीही नक्की बदलते. हा उत्तम धडा मी शिकलेला आहे आणि मला वाटते तुमच्या समस्येच्या समाधानाची पहिली पायरी म्हणजे मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलते आणि ती बदलून मार्ग सुचतात, लढण्याची ताकद येते, बळ येते आणि तेही आपोआप. व ते समाधान सोडवण्यासाठी सहजच मदत होते. मग तयार आहात ना मनस्थिती बदलून परिस्थिती बदलण्यासाठी? त्यासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.